मित्रांनो नमस्कार. पावसाळ्यात आपल्या बरेच मेंढी पालक मित्रांना ही अडचण येत असेल. मेंढीचे टेम्परेचर नॉर्मल असते, मेंढी खाते व्यवस्थित, रवण करत असते. काय होते की तिचा डोळा असा पांढरा पडलेला असतो किंवा तिच्या डोळ्यातून पाणी येत असते. मित्रांनो, हे कशामुळे होते? पावसाळ्यात हवेमध्ये आर्द्रतेची आर्द्रता जास्त असते, त्यामुळे काय होतं, बॅक्टेरियल इन्फेक्शन होतं. म्हणजे बॅक्टेरियल इन्फेक्शन होण्याचे चान्स जास्त असतात. ते बॅक्टेरियल इन्फेक्शनमुळे असं झालेलं आहे. त्याचबरोबर तिच्या नाकातनंही थोडी सर्दी झाल्यासारखी वाटत आहे, पाणी येत आहे. यासाठी काय ट्रीटमेंट घेणार आहे मित्रांनो आपण पाहूया. या ट्रीटमेंटमध्ये मित्रांनो आज वापरणार आहे आपण एन्ड्रो एल ए. हे इंजेक्शनाचा आपण हिला सिंगल डोस देणार आहे आज. त्याचबरोबर पेंडिस्ट्रिन टूप पेंडिस्ट्रिन टूप आणि सिफ्लॉक्स डी हा I drop वापरणार आहे. हा I drop आणि ही टूप आपण हिला तीन टाईम एक चार ते पाच दिवस वापरणार आहे. याच्या ट्रीटमेंटनंतर याचा डोळा क्लिअर होणार आहे. धन्यवाद.